नासिक इन हॉटेलमध्ये एम डी विक्री करणारे दोन लाख तेवीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीच्या मुद्देमालासह तिघेजण अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना मिळालेल्या माहितीने नाशिक हॉटेलमध्ये रूम नंबर तीनशे पाच मध्ये शोएब मुराद खान, शेख मुस्तफा अफजल, मोफीज मुजमिल खान अंमली पदार्थ एम डी विक्री करण्याकरिता आले असल्याची माहिती मिळताच अंमली पदार्थ विरोधी पथकाने सापळा रचून मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेण्यात आले. तसेच हॉटेल मालक कपिल देशमुख यांच्यासह आरोपितांवर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर बेंडाळे, संजय ताजने, पोलीस हवालदार भरत डंबाळे, बळवंत कोल्हे, पोलीस नाईक संतोष सौंदाने, पोलीस अंमलदार गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सकपाळे, पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, योगेश रानडे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस अंमलदार पं- पंकज करपे, सूरज गवळी, चव्हाण वायकंडे यांनी कामगिरी केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.